नमस्कार, स्वादांची मैफल चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. कोजागिरी पौर्णिमा जवळ आली आहे, तर त्यानिमित्ताने झटपट दुधाचा मसाला कसा बनवायचा व तो मसाला वापरून मसाला दूध कसे बनवायचे ते पाहूया. चला, सर्वात आधी दूध लवकर आटावे म्हणून मी इथे फुल फॅट म्हशीचे दूध गॅसवर तापत ठेवलेले आहे आणि सासरी आल्यावर या दुधाचा स्वाद अजून वाढावा म्हणून त्यामध्ये गवती चहाच्या काड्या टाकायला मी शिकले. अशा पद्धतीने गाठ बांधून मी हे चहाची पानं त्यात सोडत आहे, त्यामुळे ती नंतर दुधातून काढणे सोपे होईल. त्यासोबत आपण चार पाच केसरच्या काड्याही टाकून घेत आहोत. दुधाच्या मसाल्यासाठी आपण साहित्य घेतले आहे बारा वेलचे किंवा त्याऐवजी एक चमचा वेलची पावडर घेऊ शकतो, पाव कप बदाम, पाव कप पिस्ते, पाव कप काजू, एक चमचा खसखस ही जी स्वाद वाढवण्यासाठी आहे, त्याशिवाय पाव चमचा होईल एवढी जायफळ पावडर व अर्धी जायपत्री आपण घेतलेली आहे. अर्धे ड्रायफ्रूट्स कमी करून आपण तेवढेच कलिंगडाच्या बिया वापरून दुधाला घट्टपणा आणू शकतो. आणि दूध आटल्यानंतर त्यामध्ये घालण्यासाठी एक चमचा आपण चाळी घेतलेली आहे, दोन तृतीयांश कप साखर आणि पुन्हा सहा ते सात आपण केसरच्या काड्या घालणार आहोत. आपल्याला जास्त केसर वापरायचे नसेल तर त्याऐवजी आपण पाव चमचा हळद यामध्ये वापरू शकतो. एक पॅन मी गॅसवर गरम करायला ठेवला आहे, त्यात सर्वात आधी दोन मिनिटे आपण वेलची भाजून घेऊया, म्हणजे ती व्यवस्थित बारीक होईल. त्यानंतर फक्त मिनिटभरासाठी खसखस भाजून घेऊया, म्हणजे त्यातला जो काय ओलावा असेल तो निघून जाईल. आता दीड ते दोन मिनिटांसाठी जायपत्री व जायफळही भाजून घेऊया. आता खसखस, वेलची, जायफळ, जायपत्री व्यवस्थित बारीक व्हावे म्हणून ते सुरुवातीला आपण बारीक करून घेत आहोत. ड्रायफ्रूट्समधलं मॉइश्चर निघून मसाल्याचा शेल्फ लाईफ वाढावं आणि आपल्या दुधाच्या मसाल्याला क्रंच यावा म्हणून आपण बदाम, काजू व पिस्ते दोन दोन मिनिटांसाठी मध्यम आचेवर टोस्ट करून घेत आहोत. हे फार खरपूस भाजण्याची आवश्यकता नाही. पिस्ते भाजून झाल्यानंतर त्याची निघेल तेवढी साल आपण काढून घेणार आहोत. दूध पूर्ण तापले आहे आणि त्यामध्ये आता गवती चहाची मस्त चव उतरलेली असेल. आता ती पाने आपण काढून घेऊया. गार्निशिंगसाठी थोडे ड्रायफ्रूट्स बाजूला काढून आपण तिन्ही ड्रायफ्रूट्स वेगळे वेगळे दाण्याचा कूट करतो अशा पद्धतीने पल्स मोडवर जाडसर असे वाटून घेणार आहोत.
आता हा सर्व मसाला मिक्स करून घेऊया. बनवलेल्या मसाल्यातला अर्धा म्हणजे पाच टेबलस्पून मसाला मी दुधामध्ये घालण्यासाठी बाजूला काढत आहे. हा मसाला दुधामध्ये घालून आपण पुन्हा पाच मिनिटांसाठी दूध आटवून घेत आहोत. यामध्ये साखर घालून पुन्हा पाच मिनिटं आपण हे दूध आटवून घेऊया. सर्वात शेवटी आपण यामध्ये चारोळी घालून घेऊया. आपले दूध पुरेसे आटलेले आहे आणि मस्त चविष्ट असे मसाला दूध आता तयार झाले आहे. हे दूध आता ग्लासांमध्ये काढून घेऊया आणि ड्रायफ्रूट्सने गार्निशिंग करून घेऊया. तर येत्या कोजागिरीला तुम्हीही दुधाचा मसाला आणि मसाला दूध दाखवल्याप्रमाणे नक्की बनवा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर आम्हाला कमेंट थ्रू नक्की कळवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअरही करा. Swadanchi Maifal चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर आता लगेचच करा आणि बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरही क्लिक करा, म्हणजे तुम्हाला आमच्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन्स लगेचच येतील. चला भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय.